जय संविधान, जय भारत. आज पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचा विषय असा आहे की आज दिनांक 21 मे 2025 रोजी तहसील कार्यालय उमरखेड या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने आमरण उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. या आमरण उपोषणामध्ये भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामभाऊ धुळे, भीम टायगर सेना तालुका अध्यक्ष कैलासदादा कदम हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत करण भरणे सर उपजिल्हा प्रमुख, सिद्धूभाऊ दिवेकर शहर प्रमुख, या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बंधू आहेत. माझ्यासोबत आलेले भीम टायगर सेनेचे मराठवाड्यातले नेते शिंगम ढगे उपस्थित आहेत. आणि पत्र की दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी या उमरखेड शहरामध्ये गोसी गावंडे नावाचं एक नामांकित आणि फार मोठ्या एका राजकीय नेत्याचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजला 29 एप्रिलला एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विषय होता उमरखेड तालुका आणि शहरातील जे पत्रकार बांधव आहेत इत्यादी बाकी काही सामाजिक कार्यकर्ते यांना त्या ठिकाणी भारतीय संविधान असं भेट देऊन त्या ठिकाणी एक सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तो कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित पत्रकारांना त्यांनी भारतीय संविधान दिलं, पण काही वेळानंतर त्या ठिकाणी जे जागृत सामाजिक कार्यकर्ते असतील, आमचे भीम टायगर सेनेचे श्यामभाऊ धुळे, आमचे डॉक्टर आयुब पठाण, सिद्धूभाऊ दिवेकर यांचा सत्कार झाल्यानंतर यांनी सहज संविधान बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात एक बाब आली, ती अत्यंत धक्कादायक होती. संविधानाची छेडछाड करणारी होती, संविधानाची विटंबना करणारी होती. आणि हे लक्षात आल्यानंतर संबंधित त्याला जाब विचारला. संबंधितांनी, संबंधित म्हणजे मला वाटते त्या गोसी गावंडे कॉलेजचा अध्यक्ष राम देवसरकर यांनी संबंधिताची जे सत्कार मूर्ती होते, ज्यांचा सत्कार होता त्यांची माफी मागण्याऐवजी आरेरावीची भाषा केली आणि म्हणून या ठिकाणी सदर राम देशमुख नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा. तर राम देवसरकर आणि त्यांचे सहकारी संबंधित ज्यांनी कार्यक्रम आयोजन केले ते सर्व. हे भारताचे संविधान ओपन केल्याबरोबर पहिल्यांदा तुम्हाला काय दिसते, कृपया जवळून घ्या सर्वांनी, एकदम जवळून घ्यायचं, जवळ या, पूर्ण जवळ आहे, जेवढं घेता येईल पूर्ण संविधानाला फेस टू फेस घ्या.
मोबाईल तुम्ही खाली धरा असं. आता संविधान आपण ओपन केल्याबरोबर या नालायक लोकांचे या ठिकाणी फोटो दिसत आहेत. त्यात आहे स्वर्गीय ॲडव्होकेट अनंतराव देशमुख, स्वर्गीय डॉक्टर आत्मरावजी गावंडे, नंतर राम अनंतराव देवसरकर आणि डॉक्टर यामा राऊत. हे बघितल्यानंतर असं लक्षात येते की या भडव्यांनी संविधान लिहिले की काय? हे काय संविधानाचे शिल्पकार होते का? म्हणजे याच्यावरून हे सिद्ध झालं, या नालायक लोकांना संविधान भेट द्यायचं नव्हतं, संविधानाचा आधार घेऊन स्वतःला मोठं व्हायचं होतं. परिस्थितीसाठी केलेला हा कार्यक्रम होता, संविधानाची विटंबना करण्यासाठी केलेला हा कार्यक्रम होता. हा माझा जाहीर आरोप आहे. प्रास्ताविकेच्या अगोदर आणि राजमुद्राच्या अगोदर त्या नालायकांनी संविधान छापताना संविधानामध्ये हे त्याचा फोटो टाकलेला आहे. ही संविधानाची फार मोठी छेडछाड झालेली आहे, संविधानाची विटंबना झालेली आहे. पहिल्या भीम टायगर सेनेच्या निवेदनात दिलेलं होतं, संबंधितावर, संबंधित म्हणजे कोण, त्या शाळेचे अध्यक्ष, सदस्य, सचिव, सर्व पदाधिकारी, ज्यांनी कार्यक्रम अरेंज केला ते सर्व कर्मचारी, याच्यावर योग्य ती कारवाई करावी. कोणती कारवाई? नंबर 1, जो 1971चा कायदा आहे, राष्ट्रीय गौरव अपमान प्रतिबंध कायदा आहे, 1971 कलम 2 नुसार गुन्हा दाखल करावा. आणि दुसरी मागणी होती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अर्थात अॅट्रॉसिटीनुसार राम देवसरकर व सर्व आता दाखवलेले सर्व पदाधिकारी या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. रामभाऊ धुळे, सिद्धूभाऊ दिवेकर यांनी सुद्धा रिसर तक्रार दिलेली आहे. तक्रार किती असली तर एका तक्रारीला अनुसरून गुन्हा दाखल होत असतो हे आम्हाला माहित आहे. आणि मग आमच्या डॉक्टर आयुबच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला. मला विचारायचं, आमच्या डॉक्टर आयुबनी त्या तक्रारीमध्ये 4 नाव दिली होती. मग मला पोलीस प्रशासनाला विचारायचं, मुख्य आरोपी वगळून इतर दोनवर गुन्हा दाखल केला, याचा अर्थ काय? हरामखोरांनो, तुम्ही काय भाड खाली काय या दोघांची? हे काय तुमच्या दोघं जण मायकल्ले होते की काय बायको कल्ले होते तुमच्या? याचं नाव गाळण्याचं काय कारण? याचं उत्तर ज्यांनी गुन्हा दाखल केला त्या संबंधितांनी देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हा विषय भारतीय संविधानाशी संबंधित आहे. इतर जगामध्ये सुद्धा त्यावेळेस अनेक देश स्वातंत्र्य झाले होते, त्यांनी संविधान लिहिलं. 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षांनी संविधान असून सुद्धा इतर देश फुटलेत, विभाजन झालं, परंतु जगामध्ये एकच भारत देश आहे. 75 वर्षे संविधानाला होऊन गेलीत. आजही माझा भारत देश एक संघ आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानामुळं. याचं सर्व श्रेय भारतीय संविधानाला जातं, कारण आज देशामध्ये 29 राज्ये, 8 केंद्रशासित प्रदेश, 10 धर्म, 7,500 जाती, शेकडो प्रथा परंपरा या सगळ्याला एका माळेत गुंफण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं.
तुम्हाला माहित असेल, भारतीय संविधानाचा भाग 4, directive principle, sorry, fundamental duty, मूलभूत कर्तव्ये, आर्टिकल 51A(1) काय सांगतं? इथल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे संविधानाचा आदर करणं, संविधानाचं पालन केलं. म्हणून या नालायक लोकांनी या ठिकाणी जे आपलं मूलभूत कर्तव्य आहे संविधान सांगतं, त्याची विटंबना केलेली आहे. फार गंभीर गुन्हा केलेला आहे. संविधानामध्ये स्वतःचे फोटो टाकून हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. तुम्हाला माहीत असेल नसेल, संविधान सभेचे सदस्य होते ज्यांनी संविधान सभेमध्ये प्रेम्बलच्या बाबतीत भाषण केलं, पंडित ठाकूरदास नावाचे, त्यांनी सांगितलं संविधानाचं प्रेम्बल प्रास्ताविक म्हणजे संविधानाचा आत्मा आहे, संविधानाची चाबी आहे. मसुदा समितीचे सदस्य के. एम. मुन्शी या प्रेम्बलच्या बाबतीत बोलतात, होरोस्कोप आहे म्हणजे जन्मकुंडली, होरोस्कोप, जन्मपत्रिका, सगळं देशाचं भविष्य या प्रेम्बलमध्ये आहे. त्या प्रेम्बलची यांनी विटंबना केलेली आहे. प्रेम्बल म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही. माणसाचा जसा हार्ट मेन असतो तसा संविधानाचा हार्ट प्रेम्बल आहे. मी नाही सांगत, कारण 1995मध्ये LIC of India प्रकरणात सुप्रीम कोर्टाचं जजमेंट, 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणात 13 जजच्या खंडपीठाने, जे प्रमुख जज होते SM Sikri, यांनी जजमेंटमध्ये सांगितलं प्रेम्बल हे संविधानाचा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. या नालायक लोकांनी संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरची या ठिकाणी विटंबना केलेली आहे. या ठिकाणी अट्रॉसिटी मागणी केली. खरंच अट्रॉसिटीचा संबंध येतो का? माझं म्हणणं येतो. पोलिसाचं म्हणणं अजिबात अट्रॉसिटीचा संबंध येत नाही. माझं म्हणणं येतो, कारण नवीन जो अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा आहे अट्रॉसिटीचा, त्यातली एक कलम आहे अट्रॉसिटी 3(1)(v). 3(1)(v) सांगितलं, एखाद्या वस्तूद्वारे, एखाद्या साधनाद्वारे जे आमचा दिवंगत व्यक्ती आहे, जे आमचे श्रद्धास्थान आहेत, जे आमचे आदरस्थान आहेत, अशा व्यक्तीची जर विटंबना झाली त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार 3(1)(v) लावा. सध्याच्या कायद्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. भारतीय संविधानाची विटंबना करून बाबासाहेबाची या ठिकाणी जे आमचे श्रद्धास्थान आहेत त्यांचा अपमान झालेला आहे, म्हणून त्या नालायक लोकांवर तात्काळ अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजेत. एखाद्या साधनाद्वारे जे आमचा दिवंगत व्यक्ती आहे, जे आमचे श्रद्धास्थान आहेत, जे आमचे आदरस्थान आहेत, अशा व्यक्तीची जर विटंबना झाली त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार 3(1)(v) लावा. सध्याच्या कायद्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. भारतीय संविधानाची विटंबना करून बाबासाहेबाची या ठिकाणी जे आमचे श्रद्धास्थान आहेत त्यांचा अपमान झालेला आहे, म्हणून त्या नालायक लोकांवर तात्काळ अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजेत. परत पोलीस प्रशासनाला सांगायचं, तुम्ही दोन आरोपी का गाळले? ज्यांनी त्या ठिकाणी FIR दाखल केला, जो संबंधित अधिकारी असेल त्याला निलंबित करण्यात यावं. कारण संविधानाशी संबंधित विषय असताना आणि रितसर चार लोकांची नावं टाकून नावं दिलेली असताना FIRमध्ये दोनच नाव का? त्या नालायक अधिकाऱ्यांनी किती पैसे खाल्ले हे जाहीर करावं. त्याची खातीने या चौकशी करावी, त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीची चौकशी करावी, त्याचे सगळे कॉल डिटेल्स, कोणी कोण हप्ते घेतो, कोणाचे हप्ते खातो, कोणाला बोलतो, रामदेव सरकारशी बोलणं झालं का, त्याचे कॉल डिटेल तपासण्यात यावे, हे सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे.
या ठिकाणी वरील विषयाला अनुसरून बोललो. आमचं उपोषण सुरू झालेलं आहे. लवकर जर न्याय नाही भेटला तर यापुढचं आमचं आंदोलन संबंधित ठाणेदार, संबंधित जे जे कोणी याला संबंधित पोलीस अधिकारी येतील यांना या ठिकाणी आरोपी करून आम्ही त्याच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी माझे कार्यकर्ते श्याम धुळे असेल, कैलास कदम असेल, करण भरणेसे असेल, सिद्धू असेल, दिवेकर असतील, यांना पाठिंबा देण्यासाठी भीम टायगर सेनेचा एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आलेला आहो. या संदर्भात आमचं उपोषण सुरू आहे. तरी मी सर्व मीडियाला विनंती करतो की आपण सुद्धा आपली जबाबदारी आहे, कारण तुम्ही सुद्धा जे पत्रकारिता करता ते संविधानामुळे करता हे आपल्या सर्वांना माहीत आहे. याच्यावर सविस्तर बोलण्याची काही गरज नाही. आपलं सहकार्य आहेत. या पुढे सुद्धा या आंदोलनाला आपलं सहकार्य असेल, उपोषणाला सहकार्य असेल, या अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आलात, आपले सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.